तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन युट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण अ, आपल्या बाबाबाईची गाडी आणि आपली जिग्रो एकाच कारखान्यात आहे, solapur Siddhanath फॅक्टरीमध्ये भरायला. तर अ, ही आपण बाबाबाईच्या गाडीत नंबरमध्ये खिचडी जरा टेस्ट करून बघूया. नांदेड खिचडी बनवल्या.
एक नंबर झाली म्हणा की हो.
<laughs>
तर काय तुम्हाला
आता जे काय असेल ते खरं सांगा, आहे का नाही हो?
हम्म, अरे बा, विषय नाही.
उगाच
असं खावं लागते, जिथं भेटेल तिथं खावं लागतं असं.
कसं आहे, आता इथं फॅक्टरीमध्ये भरायला झालता उशीर, म्हणलं आता गाडीत बनल्याशिवाय आपला काय उपाय पण नाही. गाडीत बनवूनच खाया. गाडीत जर नसतं तर मग उपाशीच बसायचं दिवसभर.
बिस्किटावर दिवस काढायला लागले असते.
हा, बिस्किटावर बिस्किट पण आहे का नाही काय माहित.
हम्म.
आहे की आपल्या गाडीमध्ये बॉक्स आहे.
बिस्किट फुल आहे का?
हम्म.
हे मग झालं, जेवण नसलं तर बिस्किटावर काढायचं बघ.
आणि पाणी बिस्किट आमचं डेली.
आणि हे तर अजून solapur आहे, अजून ह्याच्या पुढे झारखंड रांची ते जायचं आहे, तिथं आणि काय काय होते काय माहीत.
बिन भाकरीचं मेलो समजायचं.
आहे तुम्हाला घरच्या चपात्या खाऊ घालवतो तिकडं, घरच्या चपात्या खाऊ घालतो.
इथं सकाळ सकाळी व्हिडिओ करायला म्हणलं. हा हम्म
हा.
काय पाहिजे?
बॉटल पाणी, कारण मला लय उशीर लागतो.
पाणी पाणी पाणी
आराम आराम आराम.
हळूहळू गाडीत जेवण एक नंबर मध्ये बनवले, हॉटेलपेक्षा तर भारीच आहे का नाही?
हम्म.
हम्म हॉटेल एस एस के च्या हातची भाजी खायची.
नाद खोळा, पोट भरून पोट गच्च कार्यक्रम. एसके भावाचा काही विषयच नाही.
एकच नंबर,
हम्म.
हाल्ड हाल्ड एकदा
एक नंबर आहे.
एकदम हार्ड.
काळजाचा तुकडा. हं?
जीवाभावाची माणसं बे.
नाही नाही, काळजाचा.
जेव्हा भावाची माणसं आपली
आपली माणसं आणि जीवाभावाची माणसं, आपला शब्द आहे भाऊ. खरं आहे ना भाऊ?
शंभर टक्के स्टोरीवर लगेच कळते आम्हाला.
कशा आहे नांदेडची खिचडी?
एक नंबर
आपला विषय असा आहे माहिती आहे का,
मी टाका.
मीठ कमी आहे बरं.
घेतले.
पैसा तर कोणी कमवले, माणसं कमवले.
हम्म.
पैसा तर भिकारी पण कमवले.
कांदा कापलेला आहे, कांदा एवढा मग घ्या की कांदा करा कापले आपण.
एसके भाऊ दिसतात की.
तर हाय मित्रांनो, आता मस्तपैकी नांदेडची खिचडी खाल्ली आणि आता याच्यानंतर बुवा काहीतरी गोड म्हणून आता मस्तपैकी जाम कापलं आणि बाबाबाई, मी, हर्षभाऊ, नवनाथ आणि आमचे प्रिय एसके मस्त जाम कापायले आणि जांबाचा
थांबा हो.
नांदेडच्या भाषेत जाम म्हणतात का याला?
हा जाम नांदेड
आमच्या सांगलीत पेरू म्हणतात याला.
पेरू म्हणा नाही, पेरू म्हणा.
पेरू हा तर मस्तपैकी वजनात असं मस्त जाम खायचं.
हा,
आणि आमची तर गाडी असतं काय लोडिंग संध्याकाळपर्यंत होईल असं मला वाटत नाही.
हा, होते होते
होत नाही
होईल ना?
होते होते होते.
संध्याकाळपर्यंत होईल.
हा.
आणि आजचा दिवस असा मस्तपैकी गेला आणि अशी
सात आठ वाजेपर्यंत होणार.
बाबा, लोडिंग होणार का नाही?
संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत लोडिंग होणार तुमची गाडी.
आणि पेरू <coughs> तुमच्या तिकडे सांगलीला याला पेरू म्हणतात, पण आमच्याकडे जाम म्हणतात.
आमच्या इकडे याला जाम म्हणतात.
कसं आहे?
खाऊन सांगतो कसं लागते. हा,
एकच नंबर, वजनात आहे, वजनात.
ए नवनाथ संपला विषय ब्रँड.
ब्रँडेड. हा.
<laughs>
जिग्रो आणि आमच्या एस के मर्डर केलेला आहे हा.
आवाज थोडा कडक आहे ना.
कचाकच मर्डर झाला सगळा.
एस के भाऊ पेरोजा मर्डर केलेला अशा तऱ्हेने कोण बघत नाही तोवर <laughs> सगळं क्लिअर करा, नाही केस पडेल.
सुपडा सुपडा साप तीनशे दोन लागेल नंतर. हा लय भारी लागायला.
कसा आहे टॉपचा विषय?
लोक म्हणतात ड्रायव्हरची मजा आहे, कायची मजा आहे?
काची मजा असं मीठ टाकून जाम खावा लागायले.
हम्म. लोक मा लोक मिरची टाकून खातात का?
खिचडी खिचडी आणि जांबावर दिवस काढू लागलो. या टायमाला तीन चपात्या संपवल्या असत्या घरी असतो आम्ही, बरोबर ना?
हम्म.
तीन मी चार संपवते
तीन आणि दुपारचे तीन आणि संध्याकाळचे एकूण नऊ.
सहा
दिवसाला. भारी आहे रामू, माझ्या दिवसाला एवढं होत नाही सुद्धा.
त्याच्यामुळे तेवढी स्टील बॉडी आहे.
बस झालं, लय करट होऊन जाईल.
स्टील पर्सनॅलिटी
त्याच्यामुळे
गोड आहे ना जाम.
काय होस टेन्शन आहे, लाख रुपयाचा हप्ता फेडायचा आहे.
स्टील बॉडी आहे दिवसा टाकून.
एक पेटीचा हप्ता भरा.
एक पेटी पण नको,
एक पेटी नाही ना, एक पेटी,
हप्ता.
रात्री काय म्हणलं मी?
हम्म त्याला माहित नाही आता पिक्चर काय.
एक पेटी.
बोरं आणि जांब घेतल्या तरी खाल्या जांभे, मग आता हे राहिले
तुमच्याकडे जांबा म्हणत नाही त्याला, हसतील
पेरू.
नाही पेरोज म्हणतात
लोक, हसतील लोक याला.
पेरू आपल्या इकडे म्हणतात, पेरू म्हणतात हो.
आमच्याकडे पेरू बिरू काय म्हणतात, पेरू म्हणतात, कोणी ओळखीत नाही याला
कोणी कसं म्हणते, कोणी कसं,
आमच्याकडे जामच म्हणतात.
म्हणतात ना.
जाम जाम जांब
शुद्ध आणि ब्रँड नाव जांब, जांब
जाम.
कोणी पेरू म्हणतात, कोणी जाम.
शेकोटी.
आमच्या इथं जाम म्हणजे ब्रेड संघाला होते ते जाम म्हणतात त्याला.
हम्म
किसान जाम, किसान जाम.
<laughs>
तर मित्रांनो आता बघितला तुम्ही आपल्या बाबाबाईची गाडी लागल्या भरायला. तर दुसरी गोष्ट म्हणजे ती गाडी भरायला लागल्या, अजून गाडी बघा ती अर्धीच झाल्या गाडी हाऊसिंगच्या टायरापर्यंत आल्या. तिथनं दोन तास झालं बंद आहे, अजून पण हमाल आले नाहीत. हमाल येण्यापेक्षा हमाल आहेच सोडा, पण कंपनीनं आपल्या कारखान्यातनं माल माल अजून तयार झाला नाही. तर आता ते माल कधी तयार होते काय अवघड झाले. गाड्या दोन्ही पण सकाळी म्हणजे काल रात्री दोन पहाटे दोन वाजता आल्यात. एक गाडी तर त्यांची लागल्या भरायला अर्धी झाली. आता आपली जिगरो अजून हिथंच आहे बघा. गाडी कधी भरत्या काय अजून नियोजन लागेन झाले. संध्याकाळी भरायला म्हटलं तर हमाल जाणार, मग बहुतेक हे नियोजन उद्याच वाटते. तरी पण बघूया काय एकदम माल आला गाड्या भरायला लागली तर काय सांगता पण येत नाही, बटाबटा भरतील पण बघूया काय होते. आता सध्या तर जेवण ते झाले मस्तपैकी, सकाळचा नाश्ता पण झालाय. तर भावांनो आपली लागल्या बघा गाडी भरायला जिगरो. आता किती एक दोन तीन तिसरी टप्पी झाली, चौथी टप्पी चालू आहे. हा चौथीच आहे ना, तीच की बारा.
हम्म बारा टक्के असतो.
सातच्या दहा.
आपल्या बेंच मध्ये पण बाराच बसतात.
हो पण हे अठ्ठावीस फूट आहे पण.
हा हा
भारत बॅच आणि त्याची सेम आहे.
भारत बेंच मध्ये पण येते आठ तीस फूट.
एक नंबर मध्ये काम चालू आहे. अशा तऱ्हेने माल पण यायला चालू आहे. लवकर गाडी भरायला लागल्या.
हो, हॅलो बाय करा की.
हो, हात करा की आमच्या व्हिडिओ मध्ये.
ओ हात करा, पोता घेऊन हात करा, पोता घेऊन. हा पोता घेऊन, पोता घेऊन.
हा
हा असं वजना थोडं.
वजनात.
झाली काय कंप्लीट? झाली का भैया?
झाली का?
ओके.
तर मित्रांनो, आत्ता विषय कसा झाला, बाबाबाईची गाडी भरून गेली, त्यांचं डिओ इन्व्हेस्ट सगळं निघाला. मगाशीच आता मिनी ब्लॉग बघा, तुम्हाला कळेल. मगाशीच त्यांना बाय बाय केलं. त्यांनी आता पोचतात एक सहा पाच सहा तासात ना- नांदेडमध्ये पोहोचतात. ते जाऊन थांबणार आहेत त्यांनी. आता आपली पण लागली जिगरो भरायला. आता इथं बाहेर जाऊन तुम्हाला दाखवलं असतं, पण बाहेर आवाज ढीगभर यायला लागलाय मशीनीचा ते, म्हणून आत बसून व्हिडिओ करायला लागलोय. मगाशी आता बघितलं तुम्ही, ते आम्हाला भरायला लागल्यात गाडी. तर आपली जिगरो पण भरत्या अजून एक दीड तासात भरत्या गाडी, दीड दोन तासात. इथलं पण आपण इन्व्हाइस घ्यायचं, संध्याकाळी जरा पंपावर थांबायचं, जरा गाडी बिडी चकाचकाच करायची. आता दुपारी पण झोप झाले मस्तपैकी, त्यामुळे रात्री ड्रायव्हिंग केलं तर काहीच विषय नाही आपला. बघ बघूया आता जरा गाडी बिडी भरून बाहेर जाऊया, तुम्हाला सांगतो लगेच ताडपत्री बांधताना भेटूया आपण. चला तर मित्रांनो, ही आता साखर दोन टप्प्या राहिल्यात. ज्ञानेश्वर भाऊ आपलं गाडी वरचा आतला हुड बांधून घ्यायला लागल्यात बघा. हे आपलं आतलं हे रस्सी मारायला लागतंय, कारण की कागद कागद घातला का नाही, मधनं कागद खाली येते. भाऊ हात करा हात.
सोड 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 सोड.
आपलं नवनाथ भाऊ त्यांनी मस्तपैकी एक नंबर मध्ये बांधून गेल्यात. हा हा कसं आहे, खेच एक नंबर.
एका टांगत वरी जावा मग.
हा तर भावानो, गाडी ते मस्तपैकी भरल्या बघा. आले काटा करायला, नवनाथ भाईनं गाडी काटावर घेतल्या. आता फक्त एवढी आतली जाळी मारल्या. आता गाडी बाजूला घेऊन मस्तपैकी वरनं कागद ते झाकून घ्यायचा सगळा. कसा आहे ए नाद नाही करायला. इथे
लाईट लप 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 लप.
आहे गो, <laughs> झपूक झपूक. इथे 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 इथे
येऊ दे येऊ दे.
जिगरो काय सुट्टी देत नाही.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपली जिग्रो फुलं बांधून झालेले आहे आणि ही आपले सगळं मागचं जाळी हे ते सगळं आपल्या नवनाथ भाऊ नवनाथ भाऊने बांधलेलं आहे. भाऊ एक नंबर बांधले
अरे वा, काय विषय आहे का?
ना,
या रसीला म्हणतात राजस्थानी रसी.
राजस्थानी एक नंबर, एक नंबर नादखुळा.
हा
कसं बांधले भावांनो कमेंट मध्ये नक्की सांगायला लागते आपल्या युट्यूबवर. ब्लॉग येतोय आज संध्याकाळपर्यंत, जरा लेट होईल पण ब्लॉग येते. कसं आहे, साखर भरल्या ना त्यामुळे हे पूर्ण फाळकं पॅक बांधले. साखरला कसं आहे, पाणी लागलेलं चालत नाही, त्यामुळं पूर्ण फाळकं संपुस्त्र बांधले. जास्त काय इम्पॉर्टंट माल नसला ना फाळक्याच्या व- वरपर्यंत बांधलं तर चालते.
हा
एकदम ओके मध्ये रस्सी बांधलेली आहे बघा. हे कशी वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं, दोन वेळा सांगतोय. ज्ञानेश्वर भाऊ पुढं राहिलेली रस्सी बांधा लागल्यात. गाडी तर आपली फुल पेटी पॅक झालेली आहे. आता फक्त इथनं निघायचं, पंपावर जरा थांबायचं, आपल्या जिगरो जरा काचावर त्यानं फडका कपडा मारायचा आणि नांदेडला रवाना.
आला पण या झारखंड झारखंड.
नाही नाही, पहिला नांदेडला जायचं ना, लाला हॉर्न लावायचा आपल्याला.
हा पहिलं नांदेड. हा लाला हरण.
हे आपले ज्ञानेश्वर भाऊ.
हा
विषय पंपावर झालता पण नवनाथ भाया म्हणले इथंच कपडा मारून जाऊया, त्यामुळं भैया म्हणले इथं मस्तपैकी जरा कापड बिपड मारायचं. कसाही जरा स्टील बॉडी जरा जास्त आहे गाडीला, त्यामुळं गाडीला जरा चमचमीत ठेवायला लागते.
आपली लक्ष्मी आहे हो.
बघा ते धुळा सगळा दिसायला आहे काय, धुळा पुसल्यावर गाडी कशी चमकते. स्टील बॉडी आहे शेवटी. आणि इंदोर केबिनला जरा जास्त जपायला लागते. आपलं बेळगाव केबिन काय विषयच नाही त्या गाडीला, कोण बोर्डावर सुद्धा जात नाही. इंदोर केबिन कसं आहे बघा, पूर्ण बोर्डावर जाऊसपर्यंत हात कपडा मा मारतात. हो हो हळू,
ते काय आपली लक्ष्मी.
ते तर आहे सोडा.
जय श्रीराम दोस्तो. आता सोलापूर सिद्धनाथ मधून गाडी भरून निघलोच बघा आता नांदेडसाठी. सकाळी सकाळी नांदेडला पोहोचतो. नांदेडला गेल्याबरोबर आम्हाला जोधपूर हरण फिट करायचंय. मग ब्लॉग तर बघायचे असताना इथून समोरले झारखंड पण पर्यंतचे लाईक आणि शेअर करा. जय श्रीराम.
तर मित्रांनो, आम्ही सोलापूरनं निघलो समोर आणि आपल्याला समोर लागते तुळजापूर. आणि आपली गाडी मोठी असल्यामुळं आपली गाडी तुळजापूर सिटीमध्ये आपल्याला प्रवेश नाही, कारण तिकडं नो एंट्री पडते.
इकडं इकडं
आणि विषय असा आहे, गाडी मोठी असल्यामुळं ट्रॅफिक जाम होते, त्याच्यामुळे आपल्याला नो एंट्री आहे आणि आपल्याला तुळजापूर बायपासतून जावं लागते. तर असे बरेचसे देवस्थान आपल्याला रस्त्यात भेटतात, पण गाडी मोठी असल्यामुळे नाईलाजाला आम्हाला रस्त्यातूनच दर्शन घ्यावं लागते आणि पुढील प्रवासाला जावं लागते. कारण विषय असा आहे, गाडी मोठी असल्यामुळं ट्रॅफिकवाल्यांनी आपल्याला नो एंट्री लावलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला नियम तोडता येत नाही आणि नियम तोडल्याच्या नंतर आपल्याला पण फाईन पण तेवढीच भरावं लागते. त्याच्यामुळे नियमाचं पालन करून.
तर मित्रांनो, ज्ञानेश्वर भावाने जसं म्हटलं तसं आता इथनं कसं आहे पुढचं मला पण काय माहित नाही, म्हणून म्हटलं नवनाथ भाऊला आणि ज्ञानेश्वर भाऊला जरा बोलूया ब्लॉगमध्ये, कारण की पुढचं पुढचं काय माहित नसल्यामुळे आपल्याला काय बोलता पण येत नाही, त्यामुळे म्हटलं ह्यांनाच बोलूया. तर आता इथं पुढे जाणार, जम्मू ढाब्यावर थांबणार आहे, तर इकडे तिकडे फ्रेश तेन होणार आणि निघणार नांदेडला. आता उद्या नवनाथ भाई म्हणले तसं उद्या आठ वाजेपर्यंत पोहोचते आणि उद्याचं काही शेड्यूल आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतो. आणि ब्लॉग आपला रोज संध्याकाळी येत असतोय, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टावर पण फॉलो करा मिनी ब्लॉगसाठी. तर ब्लॉग बघ बघत राहा आणि आपली जिगरो आता रोज तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसत्या. तर जिगरो पण आपली कशी आहे जरा कमेंटमध्ये सांगत जावा. आणि जिगरोला जर तुम्ही सपोर्ट केला, जिगरो आपली पूर्ण नांदेड सिटीत पूर्ण फेमस होऊन जाईल. तर असंच आपल्याला प्रेम करत राहावा आपल्या जिगरोवर, आपल्या माणसांवर आणि सबस्क्राईब करत जावा. ओके, आता भेटूया नेक्स्ट भेटूया नाही भेटूया आता आता भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये उद्या संध्याकाळी.
पुढच्या नेक्स्ट लेफ्टला आणि
आता उद्या जे काय काय होणार आहे उद्या ब्लॉग मध्ये तुम्हाला कळते.
लाला.
चला.